गुरु
गुरुदन्नय्या स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
मुख्यमंत्री युवा कार्य संदर्भात काही आपण लाईव्ह उदाहरण बघणार आहोत.
या या या.
सर, आपलं नाव?
डायरेक्ट देहूमध्ये या.
खरं असते बघायचं.
जसं सरकारने निवडणुकीपैली महायुती सरकारने जसं लाडकी बहीण योजना आणली, तसेच लाडका भाऊ योजना आणली आणि जसं लाडक्या बहिणीचं योगदान होतं आणि सरकार महायुती सरकार निवडून आणले मागे, तसंच आमच्या लाडक्या भावाचं सुद्धा खूप योगदान आहे. आणि आता आम्हाला 6 महिन्याचा रोजगार देऊन पुन्हा सरकारने आम्हाला वारेवर सोडलेला आहे. आता सरकार मायबापाला आमची एवढीच कळकळीची विनंती आहे की आम्हाला इथं आम्हाला न्याय देऊन आम्हाला त्याच ठिकाणी परमनंट करावं हीच विनंती, नाही तर मग आमच्याकडे आत्मदहन करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
बरोबर. पण एकनाथजी शिंदे तुम्हाला उत्तर देतील असं तुम्हाला वाटतं?
देतील सर, त्यांनीच ही योजना आणली होती. आता सुद्धा त्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे आणि ते आमची तेच सोय लावतील एवढी मी त्यांच्याकडून.
बरोबर. असेच काही अजून लाईव्ह उदाहरण आहेत. या. आपलं नाव?
मी सतीश शिवाजी कापसे, सिंदखेड राजावरून आलो, जिल्हा बुलढाणा, मातृतीर्थावरून. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, तरी पण 10,000 मानधनावर काम करतो. आणि ते 10,000 पण सरकारला जर बंद करायचं असेल तर याच्यासाठी शोकांतिका आमच्या भारतामध्ये कुठंच बेकारी कमी नाही असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. कारण जी परिस्थिती आपण UP, Bihar या राज्यांना नाव ठेवतो महाराष्ट्र सरकार, ती परिस्थितीच आज आपल्या महाराष्ट्रावर आल्यासारखी असं जाणवायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे की सर्व प्रशिक्षणार्थी जे जे शिकलेले भरपूर आणि भरपूर शिकलेले असून आज रोजी पंचायतला असो, जिल्हा परिषदला असो, आवक जावकला याला त्याला नोंदवायला आवक जावकला पूर्ण काम हे प्रशिक्षणार्थी मोठ्या कमी पगारामध्ये काम करत आहे. तरी माझी सरकारला विनंती आहे की एवढ्या कमी पगारामध्ये जर प्रशिक्षणार्थी काम करत असेल तर त्यांना तुम्हाला राबवून घ्यायला काहीच अडचण नाही. आणि 10,000 रुपये मानधन म्हणजे काही सरकारला काही फारसं जड नाही, कारण 300 रुपये रोज म्हटलं तरी 9,000 रुपये व्हायला. आज शेतामध्ये तुम्ही का जर एक मजूर म्हटलं तर तुम्हाला 500 रुपयाचा कमी कोणी मजुरी करायला सुद्धा येणार नाही. आणि ही परिस्थिती हे फक्त प्रशिक्षणार्थी का करतात, कारण शिक्षणामध्ये यांचं वय गेलेलं आहे निघून. शिक्षणामध्ये वय गेल्यामुळं यांना धड शेतीमधलं काम जमत नाही, शेतीमधलं काम नाही जमत, मग आपण कुठंतरी फिरायचं, टवाळखोरी करायची, हे करायची बुवा, यापेक्षा शासनाच्या प्रवाहामध्ये आपण राहू आणि भविष्यामध्ये आपलं काहीतरी होईल या आशेला सगळे प्रशिक्षणार्थी या योजनेकडे वळले होते. परंतु शासनानं काय केलं, 6 महिने राबवून घेतलं ना, आज मला कार्यमुक्ती आदेश द्यायचा नेले काही शासन.
गाव कुठले?
पण ती काय आपल्या राज्यात.
हिंगोली तालुका शिंदे.
काय आडनाव शिंदे? मला ओळखता?
फक्त मतं मागण्यासाठी ही योजना काढली होती.
हॉटेल माझं इंग्लिश स्कूल होतं, चैतन्य बाल सदन.
वा वा वा, हो.
हा, कल्याण.
आपलं नाव?
कल्याण होतं ना तुमच्या?
कल्याण आहे ना माझ्याकडे.
कल्याण, राईट राईट.
व्हायला होतं ना आमच्याकडे.
कल्याणची पत्नी आहे ना याच्यातच, आमच्या गावातल्या शाळेवर शिक्षक.
हे पण ओळखलं?
नाही, आता हे आमच्या सगळे वसमत तालुक्यातले.
हे कुठं?
हे
कदम.
कदम.
ही रायफळचं
अरे.
भालेराव.
आपल्या दारेफळचे आहेत सर. दारेफळचे.
दारेफळ वसमत का तुम्ही?
आम्ही हिंगोली.
कोणतं?
त्याचा नंबर असेल, कॉन्टॅक्ट नंबर घेतो ना.
सगळं सोडून तुमच्यासारखं दुकान बंद करून इथं फिरायलो आम्ही. विचार काय हवं होती.
सरची इंग्लिश स्कूल होती आमच्या ह्याच्यात. आमच्या गावातलेच आहे कल्याण सर म्हणून होते, ते यांच्याकडे काम करत होते शाळेवर.
मला वाटतं आता बंद करा, कारण की लोक गर्दी कमी व्हायला लागली, इम्प्रेशन डाऊन होते.
बस, बस झालं.
किरण, किरण.
हो माऊली सर.
हो, नंबर.
ग्रुपवर शेअर करायला लेकराला वाटलं पाहिजे.
स्टॉप करा आता. ओके, शेवट करा.